नमस्कार, मी संध्या तुमचं संध्याच किचनमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत माठाची भाजी कशी करायची ते. त्यासाठी इथे मी लाल माठ घेतलेला आहे, एक जुडी घेतलेली आहे माठाची. आणि गावाकडच्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने अतिशय कमी साहित्य वापरून आपण ही माठाची भाजी बघणार आहोत आज. या पद्धतीने खूप खूप छान लागते माठाची भाजी. चला तर मग पाहूया माठाची भाजी कशी करायची ते. तर माठाची भाजी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे. कोणतीही पालेभाजी बनवताना लोखंडी तवा किंवा कढईचा वापर करा, त्यामुळे शरीराला लोह मिळतं. इथे मी एक चमचा तेल तापत ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आपण हा ठेचलेला लसूण टाकणार आहोत आणि लालसर कलरवरती परतून घेणार आहोत. तर इथे हा लसूण आपण लालसर कलरवरती परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करणार आहोत. ही पण छान परतून घ्यायची आहे अर्धा ते एक मिनिट. आणि त्यामध्ये आता आपण ही जी माठाची भाजी ते ॲड करायची आहे. तुम्हाला जर कांदा टाकायचा असेल तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे भाजी. या पद्धतीने. कांदा मी टाकत नाही पालेभाज्यांमध्ये, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. तुम्ही कांद्याची फोडणीही करू शकता. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पालेभाजी करत असताना मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं, नाहीतर काय होतं की जेव्हा पालेभाजी शिजून तयार होते तेव्हा ती खूप कमी होते. आणि जर तुम्ही मीठ आधीच्या भाजीच्या प्रमाणाने टाकलेलं असेल, आधी फुगलेली दिसते भाजी, तर त्या प्रमाणानुसार तुम्ही टाकलेलं असेल मीठ तर भाजी तुमची खारट होते, कारण नंतर भाजी तुमची कमी झालेली असते. त्यामुळे काय करायचं, जर तुम्ही आधी टाकणार असाल मीठ तर अगदी कमी टाकायचं, आणि जर तुम्हाला अंदाज येत नसेल तसा तर भाजी झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड करू शकता.
आता काय करायचं, अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा आपण इथे टाकायचा आहे, म्हणजेच एक ते दोन छोटे चमचे पाणी इथे ॲड करायचे, नाही केलं तरी चालेल. आणि ही दोन मिनिटांसाठी भाजी आपण वाफेवर शिजू द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर आपण बघूयात भाजी झाली आहे का. बघू शकता तुम्ही भाजीतील पाणी जे आहे, पाणी सुटलेलं ते सर्व आटलेलं आहे आणि आपली भाजी इथे बनवून तयार आहे. तुम्हीही करून बघा या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे, कमी साहित्य लागतंय आणि अशा पद्धतीने अप्रतिम लागते माठाची भाजी. नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा. तसंच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच संध्यास किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.